राज्यातल्या 288 मतदारसंघात ओबीसी उमेदवार उभे करणार ओबीसी संघटना. आगामी विधानसभा निवडणुकीमध्ये राज्यातल्या 288 मतदारसंघात ओबीसी उमेदवार उभे करणार असल्याचं SANGLI जिल्ह्यातील ओबीसी नेते संग्राम माने यांनी जाहीर केलंय. त्या दृष्टीने SANGLI जिल्ह्यासह राज्यात ओबीसी समाजात जनजागृती मोहीम सुरू करण्यात येणार असल्याचं माने यांनी स्पष्ट केले. त्याबरोबरच SANGLI च्या 8 विधानसभा मतदारसंघात देखील ओबीसी उमेदवार उभे केले जाणार आहेत. त्याचबरोबर ज्या ठिकाणी ओबीसी उमेदवार असेल, मग तो कोणत्याही पक्षाचा आणि निवडून येण्याची क्षमता असेल तर त्याला पाठिंबा देण्याची भूमिका देखील घेणार असल्याचं माने यांनी जाहीर केलंय. लोकसभा निवडणुकीमध्ये ओबीसी समाजातल्या दिग्गज नेत्यांचा पराभव झाला, कारण ओबीसी समाज एकवटला नाही. पण आता ओबीसी समाजाच्या आमदार निवडून आणण्यासाठी समाजाने देखील मतदानाच्या रूपाने आपली ताकद दाखवून ओबीसी समाजाच्या भूमिका घेणाऱ्या उमेदवारांना निवडून आणावं असं आवाहन देखील संग्राम माने यांनी SANGLI मध्ये बोलताना केलं आहे.
नमस्कार, मी संग्राम माने. मी ओबीसी संघटनेचं काम करतोय. माझी स्वतःची एक ओबीसी संघटना आहे. मी गेले 5 वर्ष झाले आज ओबीसी संघटनेच्या माध्यमातून समाजाचं काम करतोय. पण मी बरेच वर्ष झालं बघतोय, ओबीसी समाजाला काही पाहिजे असेल, काही मागायचं असेल तर हात पसरावं लागतात. आत्तासुद्धा आजसुद्धा ती परिस्थिती आज येऊन थांबलेली आहे. मी सांगू इच्छितो समाजाला की ह्याच्या पुढच्या काळात आपण हात पसरण्यापेक्षा आता आपण हिसकावून घ्यायला शिकलं पाहिजे. म्हणून त्याच माध्यमातून तुम्हाला आज मी सांगायला आलो आहे की येणाऱ्या विधानसभेमध्ये आपल्याला आपली ताकद दाखवून द्यायला लागेल. कारण जोपर्यंत आपण मतपेटीतून आपली ताकद दाखवत नाही तोपर्यंत कुठलाही समाजातला घटक आपल्याला मोजणार नाही, ही समाजाला कळालं पाहिजे. कारण आपली संख्या एवढी असताना सुद्धा प्रत्येक मतदारसंघात आपली संख्या 50% जास्त असताना सुद्धा आपले 288मध्ये आपले आमदार किती ओबीसीचे हा सुद्धा विचार करायची वेळ आज आपल्यावर आलेली आहे. कारण ह्या लोकसभेमध्ये आपल्या समाजातले भले भले मोठे मोठे नेते पडले गेले, ह्याच्या मागं सुद्धा आपला ओबीसी समाज सुद्धा कारणीभूत आहे. आपला समाज एक टाक जर एखाद्या माणसाच्या मागं जर उभा असता, भले तो कुठल्या का पार्टी पक्षातनं उभा असताना तो जर निवडून आला असता तर आपले आज विषय मांडणारे, आपले प्रश्न मांडणारी आज संख्या आज लोकसभेत प्रचंड प्रमाणात दिसली असती. म्हणून माझी आत्ताच्या ह्या काळात मी माझ्या समाजाला सांगू इच्छितो की येणाऱ्या SANGLI लोकसभा मतदारसंघामध्ये जेवढ्या जेवढ्या विधानसभा आहेत त्या विधानसभेमध्ये आम्ही ओबीसीचे उमेदवार देणार आहोत आणि ते उमेदवार आम्ही देणार आहोत हे अगोदर 4 महिने अगोदर सांगतोय आम्ही. त्याचं कारण एवढंच आहे, ह्या 4 महिन्यात आपल्याला आपला समाज जागा करायचा आहे. जोपर्यंत आपल्या समाजाची उपद्रव ताकद आपल्याला मतपेटीतून दिसत नाही, पुढाऱ्यांना दिसत नाही, नेत्यांना दिसत नाही, तोपर्यंत आपल्या समाजाला महत्त्व येणार नाही. माझी समाजाला कळकळीची विनंती आहे, जोपर्यंत तुम्ही मतपेटीतून तुमची ताकद दाखवत नाही, जोपर्यंत तुम्ही ह्या राज्यातलं देशातलं सरकाराला तुम्ही हादरा बसवत नाही तोपर्यंत तुमचा विचार केला जाणार नाही. तुम्ही प्रचंड हात पाय पसरत चाला, आमचं आरक्षण टिकवा मान चाला, हे फक्त ऐकतील आणि सोडून देतील राज्यकर्ते, पण हे राज्यकर्ते फक्त डोक्यांना भेतात.
ज्याच्या मागे जास्त डोकी तोच राज्यकर्ता त्या जनसामान्य माणसाचा विचार करतो. म्हणून माझी तुम्हाला कळकळीची विनंती आहे समाजाला की येणाऱ्या विधानसभेमध्ये आपले जास्तीत जास्त उमेदवार देऊया आणि ते उमेदवार देत असताना त्यात तिथले स्थानिक उमेदवार, स्थानिक समाज, आपला ओबीसी समाज किती आहे याचा तुम्ही अभ्यास करा आणि त्या अनुषंगाने तुम्ही ह्या मैदानात उतरा, कारण येणाऱ्या पुढच्या काळात आपला काळ कसोटीचा आहे. या 288 पैकी जास्तीत जास्त आपले आमदार जोपर्यंत आपले होत नाहीत तोपर्यंत आपल्या समाजाला न्याय मिळणार नाही. ह्या पुढच्या काळात लक्षात ठेवा, समाजाला माझं सांगणं आहे की तुम्ही जास्तीत जास्त ताकदीनं यात उतरावं.
Bureau report, SBN Marathi, Sangli.